महाराष्ट्रातील तमाम स्पर्धा परीक्षा करत असलेल्या विद्यार्थी वर्गासाठी आणि त्याहूनही दहावी पास विद्यार्थ्यांसाठी, ज्या विद्यार्थ्यांचं ज्या बांधवांचं स्वप्न असं आहे की मला एस टी महामंडळामध्ये नोकरी मिळवायची, अशा सर्व तमाम महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी वर्गाचं मी या सेशनमध्ये स्वप्नील भंडारे इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, बघा, एस टी महामंडळाची सतरा हजार प्लस जाहिरात येणार, जागा सुटणार रिक्त पदांच्या, असं मागच्या काही चार पाच दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाच्या परिवहन महामंडळाचे सर्वेसर्वा मंत्री माननीय श्री सरदेसाई साहेबांनी या ठिकाणी अनाऊन्स केलं आणि त्यानुसार दोन ऑक्टोबरला त्यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी ते निविदा प्रक्रिया चालू होणार आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आपल्या तयारीसाठी मी तुम्हाला जी काही निवड प्रोसेस कशी असते, परीक्षा पद्धती कशी असते, त्याला अभ्यासक्रम काय असतो, ही सर्व प्रोसेस या ठिकाणी मी सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरू नका. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे काय परीक्षा पॅटर्न आहे तो, तो एक सांगेल आणि अभ्यासक्रम काय आहे काय आहे तो एक मी त्या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. शेवटपर्यंत बघा आणि आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरू नका. बघा, त्या अगोदर तुम्हाला जे काही अभ्यास करायचा आहे त्या अभ्यासाच्या लगोलग सेम सेम या ठिकाणी आपण सर्व सर्व सेवा म्हणजे एस टी महामंडळाची का परीक्षा असू द्या त्याच्यासाठी सुद्धा आणि इतर परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी सुद्धा एक कंबाईन बॅच या ठिकाणी कॉमन सिलेबसवरती मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ता ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्या विद्यार्थ्यांच्या हिताखातर कमी फीमध्ये उपलब्ध करून देत आहोत. या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. आपल्याला पी डी एफ ऑनलाईनमध्ये नोट्स भेटतील, अनलिमिटेड वॉच टाइम आहे, शंभर प्लस टेस्ट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. तर ही बॅच घ्या आणि आपल्या अभ्यासामध्ये पारदर्शकता आणा. निवड होण्यासाठी तुम्ही या ठिकाणी अभ्यासाला योग्य दिशा द्या. बघा, एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे, या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. आपण काय करायचं यासाठी इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस या नावाने ही बॅच आहे. जर काही अडचण आलीच तर आमच्या या हेल्पलाईन नंबरला तुम्ही संपर्क करा, ब्याण्णव सव्वीस झिरो एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यावरती कॉन्टॅक्ट करा आणि या बॅचबद्दल संपूर्ण माहिती घ्या. बघा, आता पुढे जाऊया. सगळ्यात महत्त्वाचं, आता जे काही एस टी महामंडळामार्फत भरती राबवली जाईल बघा, त्यासाठी जे काही चालक आणि वाहक या दोघांसाठी जी काही अभ्यासक्रम आहे, ती जी काही लेखी परीक्षा आहे ती निवड पद्धत दोन टप्प्यात होईल. बघा बघा शंभर गुणांची ही ऑफलाईन लेखी परीक्षा होईल. आता सध्या त्यांनी आपल्याला ऑफलाईनमध्ये आपल्याला माहिती मिळाल्याप्रमाणे आहे, परंतु ती ऑनलाईन सुद्धा होऊ शकते. मग ही लेखी परीक्षा कोणती कंपनी घेईल त्यावरती असेल, I B P S घेईल, I B P S किंवा T C S.
या दोन्हीपैकी एक कंपनी तुमची परीक्षा घेईल ऑनलाईन पद्धतीने जर झाली तर, अदरवाईज या ठिकाणी ऑफलाईन जर झाली तर एस टी महामंडळ त्यांच्या पद्धतीनं मॅनेज करेल आणि ते ऑफलाईन घेईल. बघा आता याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो ही शंभर गुणांची परीक्षा असणार आहे. शंभर गुणांच्या परीक्षेमध्ये बघा जे काय ओपन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला एकूण परीक्षेच्या पस्तीस टक्के मार्क मिळवणे तुम्हाला बंधनकारक आहे. पस्तीस टक्के म्हणजे शंभर पैकी तुम्हाला पस्तीस मार्क मिळवावे लागतील पास होण्यासाठी. पस्तीस मार्क मिळालेले विद्यार्थी या ठिकाणी त्याच्यासाठी ओपनचे पास होऊ शकतात. आता ही जी परीक्षा आहे ती दहावी या बेसवरती होणार आहे. दहावीचा दर्जा तुम्हाला या ठिकाणी परीक्षेला असणार आहे. आता पुरेसे उमेदवार न मिळाल्यास मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी म्हणजेच जर पुरेसे उमेदवार मिळालेच नाहीत आणि अशी परिस्थिती झाली तर मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी तीस टक्क्यापर्यंत मार्क या ठिकाणी तुम्हाला मिळवले तरी ते पात्र असतील. आता तीस टक्के म्हणजेच शंभर पैकी तुम्हाला एकूण तीस मार्क तुम्हाला मिळवणे या ठिकाणी आवश्यक आहे. आता तीस मार्क कशासाठी कशासाठी मिळवायचे? आपण जसं म्हणतो की पस्तीस टक्क्याला पास असते तसं याच्यामध्ये तुम्हाला क्वालिफाय होण्यासाठी पास होण्यासाठी सर्वसाधारणसाठी पस्तीस मार्क मिळवणे आवश्यक आहे शंभर पैकी आणि इतर प्रवर्गासाठी तीस मार्क मिळवणे ही शिथिलता या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेली आहे. बघा आता पुढे जाऊया. आता चालक तथा वाहक पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांपैकी लेखी परीक्षेमध्ये खुल्या वर्गातील पस्तीस व त्यापेक्षा जास्त गुण मिळवणे आवश्यक आहे, तुम्हाला आत्ता सांगितल्याप्रमाणे, आणि मागासवर्गीयांसाठी तीस व त्यापेक्षा जास्त गुण प्राप्त झालेल्या सर्व उमेदवारांना चालक तथा वाहक या पदाच्या कागदपत्र छाननीसाठी बोलवण्यात येणार आहे. आता छाननीमध्ये पात्र आढळल्यास सर्व उमेदवारांना वाहन चालन चाचणीसाठी बोलवण्यात येईल आणि पंचवीस गुणांची वाहन चालक म्हणजे बघा आता आता पंचवीस गुणांची तुमची बघा पंचवीस गुणांची वाहन चालन चाचणी वाहन चालन वाहन चालन चाचणी तुमची घेण्यात येणार आहे. किती मार्काची? पंचवीस मार्काची. लक्षात असू द्या, पंचवीस मार्काची वाहन चालक चाचणी तुमची या ठिकाणी घेण्यात येईल. मग आपण काय करायचंय त्यासाठी त्याची सुद्धा तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. पंचवीस मार्क तुम्हाला त्या चाचणीसाठी आहे. त्यानंतर पुढे जाऊया. मध्यवर्ती प्रशिक्षण संस्था भोसरी पुणे येथे घेण्यात, म्हणजे त्यांचं जे काय तुम्ही ज्या आगारात त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरणार त्या त्या आगाराचं त्या ठिकाणी तुम्हाला सेंटर दिलं जाईल वाहन चालक चाचणीसाठी. संगणकीकृत वाहन चालन चाचणी पथावर घेण्यात येईल. उत्तीर्ण होण्यासाठी प्रत्येक वाहन प्रकारात किमान पन्नास टक्के गुण आवश्यक आहेत. आता तुम्हाला पंचवीस गुणांची परीक्षा घेण्यासाठी तुम्हाला पन्नास टक्के मार्क पास होण्यासाठी घ्यावे लागतील. म्हणजे पंचवीस पैकी किमान तुम्हाला साडेबारा तेरा चौदा मार्कच्या पुढे मार्क तुम्हाला घ्यावे लागतील. त्यानंतर बघा लेखी परीक्षेमधील चाळीस टक्के भारांकन, म्हणजे तुमचं जे काय वेटेज दिलेलं आहे ते चाळीस टक्के या ठिकाणी तुम्हाला आहे. वाहन चालन चाचणीमधील गुणावर साठ टक्के भारांकन दिलेलं आहे, साठ टक्के वेटेज या ठिकाणी वाहन चा ह्याच्यासाठी आहे. एकत्रित भारांकानुसार मुलाखत न घेता प्रवर्गनिहाय गुणानुक्रमाने अंतिम निवड होईल. बघा, मुलाखत तुम्हाला या परीक्षेसाठी घेतली जाणार नाही, मुलाखत नाही, तुमची डायरेक्ट त्यासाठी निवड केली जाणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सोपी निवड आहे, काय अवघड नाही. त्यानंतर लेखी परीक्षेचा गुण कसा असणार आहे बघा, पन्नास प्रश्न असतील, प्रत्येक प्रश्नाकरता दोन गुण याप्रमाणे शंभर गुणांसाठी तुमची परीक्षा घेतली जाईल. दीड तासाचा कालावधी असेल आणि दीड तासाच्या कालावधीमध्ये तुम्हाला पन्नास प्रश्न सोडवायचे आहेत आणि प्रत्येक प्रश्नाला दोन गुण अशी शंभर गुणांची परीक्षा तुमची होणार आहे. लेखी परीक्षेच्या प्रत्येक प्रश्नाला चार चार पर्याय या ठिकाणी दिले जातील, त्यापैकी एक पर्याय उत्तर म्हणून तुम्हाला निवडायचा आहे. म्हणजे वस्तुनिष्ठ बहुपर्याय प्रकारचे स्वरूपाचे प्रश्न या ठिकाणी असणार आहेत. त्याकरताच विद्यार्थी मित्रांनो अभ्यास करण्यासाठी तुम्हाला मी पहिल्यांदा जी बॅच नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये अनाऊन्स केली ती बॅच घ्या, तुम्हाला कुठलीही अडचण या ठिकाणी तुम्हाला येणार नाही. त्यानंतर लेखी परीक्षेचा जो काय अभ्यासक्रम आणि गुण कालावधी आहे ते तुम्हाला सांगतो. चालक तथा वाहकसाठी बघा कशा पद्धतीने दिलेला आहे अभ्यासक्रम. हा अभ्यासक्रम या ठिकाणी आहे. वाहन चालक कौशल्याची स्वतंत्र वाहन चालनाची चाचणी घेण्यात येणार आहे आणि प्रश्नपत्रिका दर्जा सामान्य राहील. वाहतूक चिन्ह नियम, सुरक्षित वाहतूक, वाहतूक नियम, मराठी व इंग्रजी भाषा, सामान्य अंकगणित. म्हणजे तुम्हाला जी बॅच सांगितली मी कॉमन सिलेबसवरची ते बॅच बघा, मराठी, इंग्रजी भाषा आणि सामान्य ज्ञान व अंकगणित ह्या ह्याच आधारावरती ते बॅच आहे आणि म्हणूनच ती बॅच या ठिकाणी मी अनाऊन्स केली. आणि बघा मराठीचे पंचवीस गुण पंचवीस गुण, इंग्रजीचे पंचवीस गुण, सामान्य पंचवीस गुण, अंकगणित पंचवीस गुण असे शंभर गुण या ठिकाणी दीड तास आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्याय प्रकारचे स्वप्न या प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारले जातील. अशा प्रकारचा अभ्यासक्रम आहे, अशा प्रकारचं परीक्षा स्वरूप आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला एकदम सोप्या भाषेत या ठिकाणी परीक्षा तुमची घेतली जाईल. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो एस टी महामंडळामध्ये भरती होण्यासाठी परीक्षेचं स्वरूप, अभ्यासक्रम कसा असेल हे तुम्हाला समजलंच असेल. आता तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित समजला असेल तर आपल्या विद्यार्थी मित्रा मित्राला पाठवायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्राला पाठवा आणि अभ्यासाला लागा. एस टी महामंडळामध्ये नोकरी मिळवण्याचं स्वप्न या प्रकारे तुम्ही साकार करू शकता, लेखी परीक्षा पास होऊ शकता. बघा या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये, नोटिफिकेशनमध्ये. तुर्तास.